उशीर झाला सगळ्यांना थांबायला, कारण मध्ये एक समतोल फाउंडेशन म्हणून संस्था होती, त्या संस्थेला पण आम्ही भेट दिली. येता येता रस्त्यावर होती म्हणून आम्हाला असं वाटलं की तेही कार्य आमच्यासारखंच करतात, तर तिथे जाऊन बघून यावं म्हणून मी तिथे गेले. त्याबद्दल धन्यवाद आणि आभार तुमचे सगळ्यांचे. स्फूर्ती महिला संस्था Dombivli हे सगळे आमच्या मैत्रिणी आहेत, कार्य करणारे आहेत. आम्ही वर्षातून दोन ते तीन वेळा अशा पाड्यावर जातो. जिल्ह्यातले, ठाणे जिल्ह्यातले जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस पाडे आम्ही केलेले आहेत. की त्या पाड्यावर गेलो की आम्ही मग महिलांसाठी, मुलांसाठी शैक्षणिक साहित्य, महिलांना धान्याचे किट घेतो, कारण जनरली काय देणार, साडी आणि धान्याचा किट असं आम्ही ठेवतो आणि विचारतो की बाबा शक्यतो गज गरज कसली आहे, त्याप्रमाणे आम्ही आमच्या बजेटमध्ये जे बसेल ते आम्ही घेऊन जातो. आणि ज्या वेळेला आम्ही पाड्यावर जात नाही त्यावेळेला आम्ही आमच्या Dombivliमध्ये म-, महिला दिन करतो, मातृदिन करतो, ज्येष्ठ नागरिक दिन करतो, तिळगुळ समारंभ करतो आणि मुलांच्या स्पर्धा घेतो, स्तोत्र म्हणजे रामरक्षा, पठण स्पर्धा घेतो, सूर्यनमस्काराच्या स्पर्धा घेतो आणि त्यांना पण बक्षिसं देतो. हे आमचा उद्देश काय असतो, महिलांना खरं तर सक्षम करणं, मग ते कोणत्याही तऱ्हेने असू दे, आर्थिक, सामाजिक, राजकीय, आणखीन विशेष. आणि मग त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक पाड्यावर जातो आणि आमच्या संस्थेचं कार्य करत राहतो. त्याचप्रमाणे यावर्षी ह्या वेळेला तुमच्याकडे आलो आणि मी मॅडमशी कसा संपर्क केला की यूट्यूबवर मी यांचं बघितलं होतं की ही जी ग्रामपंचायत आहे ती मॅडम म्हणजे महिला चालवत आहे. मग आम्हाला, मला खूप बरं वाटलं की महिला चालवतात ना, खरंच आहे, म्हणजे ही कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणून मी त्यांचा पत्ता काढला, फोन नंबर काढला, मग त्यांच्याशी सारखी कॉन्टॅक्ट करत राहिले आणि त्या प्र-, प्रत्येक वेळेला त्यांनी मला अगदी कोऑपरेशन केलेलं आहे. आम्ही दोघींनी एकमेकींना बघितलं पण नव्हतं, पण त्यांनी व्यवस्थित मला प्रत्येक वेळी जे काही अडचणी होत्या, मी जे जे प्रश्न विचारले त्यांना ते ते त्यांनी समाधानकारक त्याची उत्तरं दिलेली आहेत. आणि इथे येऊन बघितलं तर हे सरांनी सांगितलं त्यांचं कार्य पण फार मोठं आहे आणि त्यांच्या कार्यामध्ये त्यांना देवाच्या दे-, परमे-, परमेश्वराने त्यांना साथ द्यावी आणि तुम्ही सगळ्यांनी सुद्धा त्यांना साथ द्यावी, ते म्हणजे ते तुमचं कार्य सगळं पूर्ण होईल आणि त्यांना काम करायला उत्स्फूर्त मिळ-, उत्स्फूर्तता मिळेल, अ, उत्तेजन मिळेल. तेव्हा तुम्हाला माझ्या सगळ्यांची विनंती आहे की तुम्ही मॅडमचा साथ दे, द्या आणि तुमचा उत्कर्ष करून घ्या. त्याचप्रमाणे ह्या मॅडमसुद्धा, अ, खूप कार्य करतायत त्यांच्या उमरोळी गावामध्ये, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जमलं तर नक्की जाणार आहोत पुढच्या याला आणि त्यांचं कार्यसुद्धा बघणार आहोत आणि त्यांनासुद्धा आम्ही मदत करणार आहोत. तेव्हा इतकं शब्द इतकं बोलून मी माझं संपवते.